मित्रांनो, आज एक स्पेशल गोष्ट मी तुम्हाला दाखवतोय. काही महिन्यापूर्वीच अ, सर्वांना माहिती आहे की आपल्या अ, मुंबईचे मोठे उद्योगपती अ, मिस्टर अ, अनंत अंबानी यांचं अ, लग्न झालं होतं आणि त्यांच्या अ, त्यांच्याच एका कंपनीमध्ये मी पण कामाला आहे. तर त्यांनी आज अ, आपले जे सर्व स्टाफ आहे, जो अ, आमच्या कंपनीचा पूर्ण स्टाफ आहे, त्या स्टाफला आम्हाला एक छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे. दाखवतोय, हे बघा केवढं मोठं गिफ्ट आहे. बघूया आपण खोलून या गिफ्टमध्ये काय आहे. बघू शकता केवढा मोठा बॉक्स आहे. अनंत आणि Radhika madam, with best wishes Nita and Mukesh Ambani. तर मित्रांनो, हा एवढा मोठा बॉक्स आहे, आतमध्ये काय आहे मला पण माहिती नाही. बघूया आपण खोलून या बॉक्समध्ये काय आहे. हा. तर मित्रांनो, आपण बॉक्स खोलूया हा आणि खोलून बघूया बॉक्समध्ये काय आहे. पूर्ण पॅक केलेला आहे. बघू शकता मित्रांनो, हे अ, एक हल्दीरामचं एक अ, ह्याचं पॅकेट आहे, चिवडाचं पॅकेट आहे, लिटिल चिवडा म्हणून. दुसरं हे अ, एक भुजिया सेव म्हणून एक पॅकेट आहे, आलू भुजिया सेवचं पण एक पॅकेट आहे. आणि दुसरं हे नट्स आहेत, टेस्टी नट्स आहेत. आणि अजून एक याच्यामध्ये एक बॉक्स आहे, तो पण आपण खोलून बघूया. हो, याच्यामध्ये मित्रांनो सगळं स्वीट आहे बघा सगळं. आणि एक छानपैकी चांदीचा शिक्का पण दिलेला आहे, बघू शकता. हा चांदीचा शिक्का शिक्का एक दिलेला आहे आपल्याला. हे बघा, सुंदर असा हा चांदीचा शिक्का पण दिलेला आहे. तर खूप अ, छान असं गिफ्ट दिलेलं आहे. मी माझ्या माझ्याकडून अ, अनंत अ, श्री अनंत अंबानी आणि राधिका मॅडमला अ, त्यांच्या लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.